नमस्कार मित्रांनो, आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिममधील काय बाजारभाव इथं आपण आता बघणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तुरीला जास्तीत जास्त आज भाव मार्केटमध्ये लागलेला आहे बारा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. कमीत कमी भाव आहे दहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. तुरीची क्वालिटी चांगली असेल तर बारा हजार रुपये भाव मार्केटमध्ये चांगल्या तुरीला चालू आहे. आणि गव्हाचे बाजारभाव, गव्हाला जास्तीत जास्त दर आहे चोवीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे एकवीसशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. ज्वारीला जास्तीत जास्त दर आहे बावीसशे वीस रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे सतराशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. आणि मुगाचे बाजारभाव, मुगाला जास्तीत जास्त दर आहे चौऱ्याहत्तरशे रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे पस्तीसशे रुपये प्रति क्विंटल. आज मुगाची आवक आली आहे नऊशे पन्नास क्विंटलची. आणि उडदाचे बाजारभाव, उडदाला जास्तीत जास्त दर आहे आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे शहात्तरशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. आज उडदाची आवक आली आहे चाळीस क्विंटलची. हे होते आजचे बाजारभाव. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.